नमस्कार, जय भीम, जय शिवराय. मी गणेश हनुमंत घुगे, कुर्डुवाडी, आर पी I पक्षाचा पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख. विठ्ठलराव शिंदे सहकारी कारखान्याच्या स्थापनेपासून विठ्ठलराव शिंदे सहकारी कारखान्याने तालुक्यातील बऱ्याचशा गावाला मळीयुक्त करून टाकण्याचं जे प्रयत्न चालवले आहेत, त्याला त्याचा निषेध म्हणून आज आंबड या गावा ठिकाणी गावामध्ये दहा किलोमीटरच्या जवळपास अंतरावर पाईपलाईन करून त्या ठिकाणी मळीचं पाणी सोडलं. त्याविरोधात मी आंदोलन करून मोर्चे काढून ते मळीचं पाणी बंद केलं. त्यावेळेस प्रदूषण महामंडळाचे उपप्रादेशिक कार्यालय सोलापूर या ठिकाणी मी मागणी केली की ते मळीचं बेकायदेशीरपणे सोडलेले सोडले जात असलेले पाणी तत्काळ बंद करावं आणि कारखान्याच्या विरोधात योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी. परंतु उपप्रादेशिक अधिकारी यांनी पाठीमागल्या आठ महिन्यापासून कारखान्याच्या विरोधात कसलीही कायदेशीर कारवाई केली नाही. उपप्रादेशिक अधिकारी यांनी कारखान्याचा वीज पुरवठा खंडित करणं, पाणी पुरवठा खंडित करणे, तसेच कारखान्याच्या विरोधात प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्याकडे कायदेशीर याचिका दाखल करणं अपेक्षित होतं आणि ते त्यांना बंधनकारक होतं. परंतु उपप्रादेशिक अधिकारी मोरे साहेब यांनी वारंवार निवेदनं देऊन, धरणे आंदोलनाचे इशारा देऊन, उपोषणाचे इशारे देऊन देखील पाठीमागील आठ महिन्यापासून माझ्या मागणीची कसलीही दखल घेतली नाही आणि राजकीय हस्तक्षेपापोटी, राजकीय दबावाला बळी पडून किंवा आणखीन कुठल्या कारणाने असेल ते माहि- माहिती नाही, परंतु पाठीमागल्या आठ महिन्यापासून मी कारखान्याच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी करत आहे. तरी देखील उपप्रादेशिक अधिकारी कारखान्याच्या विरोधात कारवाई करत नाहीत. कारखान्याच्या विरोधात प्रदूषण करत असण्याबाबतचे सर्व पुरावे प्रदूषण महामंडळाकडे उपलब्ध आहेत. मी स्वतः ते पुरावे दिलेले आहेत. तसेच त्यांनी स्वतः त्या ठिकाणी येऊन मळीच्या पाण्याचे सॅम्पल घेतलेले आहेत. एवढ्या सगळ्या गोष्टी घडत असताना देखील कारखाना वारंवार प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या नियमावलीचा भंग करत असतो. गेल्या महिन्यामध्ये कारखान्याने पाऊस पडताच पिंपळनेरच्या हद्दीच्या भागामध्ये, एम I D सीच्या भागामध्ये बेकायदेशीरपणे मळीचे पाणी सोडले होते. त्यावेळेस देखील टेंभुर्णीचे देशमुख यांनी तक्रार दाखल केली होती, परंतु प्रदूषण महा नियंत्रण महामंडळ सामान्य माणसाच्या तक्रारीची दखल घेत नाही. याच्या पाठीमागं काय गौड बंगाल आहे हे प्रदूषण नियंत्रण महामंडळाने सांगावे आणि लोकांनी हे समजून जावं की शासनाचा जो विभाग आहे प्रदूषण नियंत्रण महामंडळ, हे कुठल्याही प्रकारच्या प्रदूषणाची कुठलीही मर्यादा पाळत नाही. हे स्वतः ह्या गुन्हेगारांना विटीस धरा म्हणजे गुन्हेगारांना पाठीशी घालत आहेत. त्यामुळं हे कारखानदार मस्तावले आहेत. या कारखानदाराची मुजोरी वाढलेली आहे. माझी उपप्रादेशिक अधिकारी मोरे साहेब आपल्याला विनंती आहे, नियमानुसार आपण तत्काळ विठ्ठलराव शिंदे कारखान्याच्या विरोधात गुन्हा दाखल करून योग्य ती कारवाई करावी. अन्यथा या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून जो काय उद्रेक होईल, जे काय परिस्थिती निर्माण होईल, त्याला तुम्ही सर्वस्वी जबाबदार असणार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.